हाय हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. इथं सकाळची वेळ 8 वाजलेली, 8 वाजून 10 मिनटं. तर इथे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आणि स्वयंपाकाची तयारी पण आहे, पत्तागोबी भाजीला आणि हे नूडल्स पण आहे, नाश्त्याची तयारी पण चालू आहे. 2 पॅकेट आणलेली आहे मी, तर दोन्ही पॅकेटमध्ये हे 3-3 पुड्या निघलेल्या आहे. तर बघू आता त्यात मी कांदा वगैरे टमाटर पण टाकते. हे पत्तागोबी पण वेगळी काढून ठेवली त्याच्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला नूडल्स दाखवते मी कशी कशी नाही. आता हे नूडल्स उकळून घ्यायला मी पाणी ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी खाली हे करते, कांदा आणि टोमॅटो कापून घेते. याच्यात जिरे मोहरी टाकून घेतली आणि कांदा पण टाकलेला आहे. आणि चालू आहे नूडल्सची तयारी. हे बघा, टोमॅटो पण टाकते आता कांदा लाल झाल्यावर. मग त्यात हे मसाले बाकीचे, शिमला मिरची ते पण पाहिजे होतं पण ते नाही आहे. तर मग मी याच्यात 2 अंडी टाकते. अंड्याचं पण छान लागतं. तर दाखवते मी तुम्हाला, कांदा लाल होत्या पुढे आणखी दाखवते. आता इकडे या ना. याच्यात हे पण आहे रेड चिली सॉस आणि सोया सॉस सगळे कुठे टाकते. हा मसाला आहे. आता याच्यात टोमॅटो वगैरे टाकलेले आहे. अंडे घेते तळून लगेचच. रेड चिली सॉस टाकून दिला लगेच.
करू बंद.
हां, खरं बंद झाला. झालेली आहे मस्त मस्त गरम गरम नूडल्स. बसले दोघं जण आमचे खायला. काय म्हणते त्याला?
नूडल्स.
नाही नाही, ते खायला बसते ते काय जज काय म्हणते, कुकिंग शेफ. <laughs> आता हे दोघं जण टेस्ट करायला बसलेले. तर बघू आता कशी लागते. खा बरं.
छान आहे, मीठ कमी आहे.
बरं आहे, पण मीठ कमी, जाऊ दे. कसे दीदी? हां, चांगली.
तिखट पण कमी आहे.
हम्म.